सर्वांना नमस्कार. माझे नाव अदिती चंपक गोरखना. इयत्ता चौथी, शाळेचे नाव जिप शाळा, मुऱ्हापाडा, केंद्र बोर्डी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या छोट्या छोट्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे, ही माझी नम्र विनंती. अनेक थोर नेत्याच्या वीराच्या बलिदानामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजीच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. त्यानंतर आपल्या देशाचे राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून संविधान तयार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम घेऊन देशाचे संविधान तयार केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान. प्रिय आम्हाला आमचा भारत देश महान. बोला भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.
खूप.